ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना मानाचा संसदरत्न पुरस्कार रविवारी जाहीर झाला. आपल्या खासदारकीच्या पहिल्या सत्रामध्ये नरेश म्हस्के यांना हा पुरस्कार जाहीर झाल्यानं ठाणेकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. संसदरत्न पुरस्काराचे संस्थापक प्राईम पॉईंट श्रीनिवासन आणि संसदरत्न पुरस्कार समितीच्या अध्यक्ष प्रियदर्शनी राहुल यांनी पुरस्काराची घोषणा नवी दिल्ली इथे केली. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार या पुरस्कारांची स्थापना केली गेली. मे 2010मध्ये चेन्नई इथे झालेल्या पहिल्या पुरस्कार प्रदान सोहळ्याचं उद्घाटन डॉक्टर कलाम यांनी केलं होतं. उल्लेखनीय म्हणजे हंसराज गंगाराम अहिर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. हे पुरस्कार नागरी समाजाच्या वतीनं प्रदान केले जातात. 2024पर्यंत 14 पुरस्कार समारंभांमध्ये 125 पुरस्कार प्रदान करण्यात आले. महाराष्ट्रातील खासदार नरेश म्हस्के शिवसेना, स्मिता वाघ भाजपा, ॲडव्होकेट वर्षा गायकवाड भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, प्राध्यापिका मेधा कुलकर्णी भाजपा, अरविंद सावंत ठाकरे गट यांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. प्रतिष्ठित संसदरत्न पुरस्कार 2025 प्राप्त करण्यासाठी लोकसभा आणि राज्यसभेतील 17 खासदारांसह 2 संसदीय स्थायी समित्यांना नामांकन देण्यात आले.